लाली, ये लवकर धर. खायचं नाही का? नुसतेच मस्ती घालायचं? हा, कळत नाही का? थांब थांब. थांब म्हटलेलं कळतं का? थांब. नुसतं मस्ती घालायला पाहिजे. हा, ये पिल्लू, इकडे ये, चल ये. तिकडे ये, तिकडे ये. आओ ऐ, अरे माझे कपडे बाबडू, कपडे कसे होतात? कसे होतात कपडे? कसे होतात? ए हिरो, काय हिरो आहे ना तू? तुझा नाव हिरो आहे. ए पिल्लू, इकडे ये, चल चल ये, चला चल चल चल. उशीर झाला खूप, अंधार झालाय बबडू, बबडू अंधार झालाय. इकडे तू, इकडे ए. तुला दिलंय ना तुझं, तू खा. बाय. रॉकी, किती अंधार झालाय. रॉकी, ए रॉकी. आणि हा बघा हिरो, किती अंधार झालाय. भीती वाटते मलाच. माझ्या मागं पळत आलीत खाण्यासाठी. ए इकडे तू, इकडे इकडे, तुला देते इकडे. नको तर बस. तिथे टाकलंय बघ. ए हिरो, मला त्रास नको देऊ. मी तुला खायला दिलंय ना तिकडे. त्रास नको देऊ तू मला, त्रास नको देऊ. हे बघ इकडे, इकडे खायला ये. हे बघ खायला. अरे काय इथं खायला दिलंय. हे बघ, एवढ्या गाड्या जातात.
त्याला लागलेले आहे, टच करायचं नाही. काय किती जण आहेत तुम्ही? नऊ जण आहात. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ आणि नऊ. ह्याला आम्हाला आणायला आम्हाला यश आलेलं आहे. दुसऱ्या सोसायटीतल्या लोकांनी याला खूप मारलं. ए बाबू, इकडे ये. इकडे बाबू. त्याला त्रास देऊ नका बरं का. त्याला आता आणलेलं आहे आपण इकडे ह्या बबडूला. चल ये. ए बबडी, इतकं मारले नालायकांनी, बापरे. खा बबडू, खा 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 ना, देते अजून. हे बघ, त्यांनी खूप खाल्ले, आता तू खा. हो खा, खूप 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 वेळ त्यांनी खाल्ले, तू खा. धर आता. तू खाल्लंय ना, त्याला खाऊ देत. सर माग.